आज विश्व रेडिओ दिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी जो एक्झिबिशन पाहायला मिळाला, मला वाटतं की माझं सौभाग्य आहे की जी विरासत आपल्याला LP प्लेअरपासून पेनड्राईव्हच्याही पुढे गेलेली आहे, आता क्लाउडवर गेलेली आहे. दुर्दैवाने तो जो जग आम्ही किंवा तो जो काळ आम्ही जगलेलो आहोत, ही आजची जी पिढी आहे त्यांना कधी जगता येणार नाही. आणि म्हणजे बऱ्याचदा आपण व्हॉट्सॲप किंवा ह्याच्यावर रील्सवर पाहतो की रेकॉर्ड प्लेअर, कॅसेट प्लेअर जे पेन्सिलनी रिवाइंड करण्याची जी मजा होती ती आजकालच्या मुलांना नाही येणार. बरोबर आहे. आणि इथला एक एक मॉडेल असा आहे की जो मी ऍक्च्युली माझं आयुष्य मी जगलेलो आहे. मग तो नॅशनल पॅनासॉनिकचा कॅसेट प्लेअर असो किंवा इथं सॅनिओचा 3 in 1 record player असो किंवा त्याही आधीचा जो अँपियर मीटर असलेला मोठा जो रेडिओ आहे, ज्याला 5 मिनिटं लागायचे चालू व्हायला, ते सगळं पाहताना आणि विशेष म्हणजे हे सगळे वर्किंग कंडिशन्समध्ये आहे. मला वाटतं हे अशक्यप्राय गोष्ट आहे आणि हे फक्त एक पॅशनेट माणूस हेच करू शकतो. आणि त्यामुळे माझे पूर्ण म्हणजे मी हे अभिनंदनास पात्र आहेत आणि आपण सर्वांचीही हे कर्तव्य आहे की ही जी काही जे त्यांचा जो छंद आहे हा जोपासलेला आहे, त्याला सपोर्ट आपण सर्वांनी आजच्या दिवशी इथं जास्तीत जास्त संख्येने लोकांनी येऊन पाहणं गरजेचं आहे. आणि खरंच जी काही मेहनत, हे सोपं नाही आहे. आज आपण जेव्हा पेनड्राईव्ह आणि मोबाईलच्या जगतामध्ये साधा एक फोन नंबर सुद्धा लक्षात राहत नाही आपल्याला. एक काळ असा येईल जेव्हा आपल्याला आपल्या मित्रांचे नावं सुद्धा लक्षात येणार नाही. त्या काळातून ह्या काळामध्ये की जिथं छोट्यातला छोटा रेकॉर्ड प्लेअर चालू करायचं म्हणजे एक त्याच्यामध्ये एक आनंद असायचा, त्यापासून जे मुकत आहेत रोकत, तर ती काळ जगण्यासाठी अशा ठिकाणी आणि असे लोक राहणं गरजेचं आहे. मला वाटतं खूप खूप अभिनंदन आणि माझ्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी आता मोबाईलवर गाणी ऐकतो, पण सकाळी ही जी बातमी ऐकली मी रेडिओवर की बाबा वर्ल्ड डेचा ज्यामुळं प्रदर्शन आहे, तर ते मला खूप उत्सुकता झाली आणि मी प्रदर्शन बघायला आलो. या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा आणि असंच संग्रह वाढो आणि आमच्याकडे जे असेल ती काही मदत आम्ही करू शकू, त्याची तुम्ही सही घ्यावी, दखल घ्यावी.
जो हा म्युझियममधील साहित्य इथे अवेलेबल आहे, हे खरंच पाहण्याजोगं आहे, कारण आमची पिढी मोबाईलमध्येच गुंतलेली आहे. आम्ही हे सगळं मोबाईलमध्ये चित्रीकरण म्हणजे चित्रांच्या माध्यमातून बघितलं आहे, पण इथे प्रत्यक्षात बघताना खूप चांगला अनुभव आला. खूप जुन्या जुन्या वस्तू या ठिकाणी आहेत. हा फोन जो आहे तो जवळपास एक शतकपूर्वीचा, 1900 मधला तो फोन आहे. हे सर्व बघून चांगलं वाटलं आणि अनेकांनी खरं तर आमच्या पिढीने विशेष करून इथे भेट द्यायला पाहिजे, कारण हे सगळं आम्ही चित्रांमध्येच बघितलं. हे प्रत्यक्षात भेटण्याचा जो आपल्याला अनुभव येतोय सो तो संजय सरांमुळेच येतोय. त्यांचे आपण आभार सुद्धा मानायला हवे की एवढे सगळे मेहनतीने त्यांनी हे सगळं जमा केलं.
आमचे मित्र वीरा राठोड यांचे सासरे संजय किशनराव पवार यांनी म्हणजे त्यांनी खूप आधीपासून, खूप म्हणजे मला वाटतं एक 20-25 वर्षापासून त्यांचा हा रेडिओचा संग्रह जमा जमा करून ठेवलेला आहे. आणि तो आत्ताच्या पिढीसाठी म्हणजे आम्ही ते ऑर्गनाईज करता आहेत प्रदर्शन म्हटल्यानंतर आम्ही आवर्जून भेट द्यायला आलो. आणि म्हणजे लहानपणीच्या आठवणी म्हणजे फक्त रेडिओ ऐकून म्हणजे पाहून आम्हाला आमच्या पिढीला माहीत आहे, आमच्या मुलांना माहीत नाही. मग मुलींना माझ्या खास मी घेऊन आले की बाबा त्यांना पण हे कळावं वगैरे म्हणून. आणि त्यांनी म्हणजे दुर्मिळ म्हणजे खूप म्हणजे खूपच दुर्मिळ असा हा संग्रह आहे. आणि तो पाहून म्हणजे आम्हालाही काही नव्यानं माहिती कळाली. म्हणजे एक दोनच फक्त रेडिओ वगैरे हे आम्हाला माहीत होते, पण ह्याच्या आधी तबकडे असतील किंवा मग आणखी काहीतरी म्युझिकल इन्स्ट्रुमेंट असतील, हे आम्हाला माहीत नव्हते. मग ते नव्यानं कळाले आणि आत्ताच्या पिढीसाठी म्हणजे आमच्या मुलांना पण हे मार्गदर्शक ठरेल म्हणून त्यांना आम्ही ते घेऊन आलो. म्हणजे त्यांनी एक व्यक्ती आपलं स्वतःचं पॅशन आणि ध्येय जपून इतक्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे आपला संग्रह जो जपतो आहे ना, ते खरोखर खूपच म्हणजे वाखाणण्याजोगं आहे की म्हणजे एकटा माणूस हे एवढं सगळं कलेक्शन करतोय. म्हणजे आम्हाला फक्त ऐकून माहीत होतं, याच्या आधी भेट दिली होती, काही थोडं बहुत पाहिलं होतं, पण हा एवढा मोठा संग्रह आहे एवढं हे माहीत नव्हतं. हे आता इथे मांडल्यानंतर लक्षात आलं की खरोखर हे किती मोठं आहे आणि ते पाहून खूप छान वाटलं.
छत्रपती संभाजीनगरमधील लोकांकरिता तुम्ही काय सांगणार आहात या प्रदर्शनाला?
या प्रदर्शनाला सगळ्यांनी आवर्जून भेट दिली पाहिजे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक व्यक्ती स्वतःच्या खर्चानं हे सगळं म्हणजे ज्यांनी जपलेलं आहे, म्हणजे कुणाचं म्हणजे पाठबळ नाही, आर्थिक पाठबळ, स्वतःच्या हिमतीवर म्हणा किंवा स्वतःची एक पॅशन आवड म्हणून त्यांनी ते जपलेलं आहे. पण हा खरं तर एक ऐतिहासिक वारसा तयार झालेला आहे. हा म्हणजे दूरध्वनी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, सॉरी दूरध्वनी नाही पण रेडिओ, नभोवाणीसाठी, आकाशवाणीसाठी, नभोवाणीसाठी, नभोवाणीच्या विद्यार्थ्यांनी तर स्पेशली येऊन याला भेट दिलीच पाहिजे आणि त्यांनी अभ्यासलं पाहिजे हे सगळं. म्हणजे आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर, प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांना बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांना माहिती होतील नव्यानं, असं मला वाटतं. Thank you.
खरं म्हटलं तर युवकांनी, शालेय विद्यार्थ्यांनी येऊन बघावे, कसं रेडिओ आहे, पहिले विज्ञानामध्ये कसं झालेलं आहे ते बघावे. तसंच मी सर्वांना यांना हे करतो, शुभेच्छा देतो संजय पवार साहेबांना. त्यांनी हे जतन करून एक सेवा देत आहे छंदाची, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि फ्रेम चॅनल हे बी जे सहकार्य करत आहे त्याबद्दल त्यांचे बी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल शंकर नरवडे, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये निवेदक म्हणून काम करतोय आणि छत्रपती संभाजीनगर रेडिओवरूनच मी ही बातमी ऐकली आणि सरळ सरळ आपल्या मित्रमंडळींना घेऊन मी हे संजय पवार साहेबांचं प्रदर्शन बघायला आलो. बघून खूप छान वाटलं आणि खरोखरच मला तर लहानपणापासून खूप आवड आहे रेडिओ ऐकण्याची आणि रेडिओचा संग्रह करण्याची सुद्धा. पण हे प्रदर्शन बघून मला खूप छान वाटलं आणि मी इतरांना असं संदेश देऊ इच्छितो, तरुणांना, लहान मुलांना, वृद्धांना, की तुम्ही सुद्धा आता अजूनही रेडिओचं काही प्रसारण म्हणजे जरी रेडिओ ऐकायला येत नसला किंवा लोक ऐकत नसले तरी आपण ऐकायला पाहिजे. अजूनही बऱ्याच जणांचा आता आपण मोबाईलवर ऐकू शकतो रेडिओ. तर मी असं आवाहन करतो की सर्वांनी रेडिओ ऐकावा आणि आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर सुद्धा ऐकावं. तसंच रेडिओ फ्रेम या न्यूज चॅनलवर मला त्यांनी बोलण्याची संधी दिली याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करतो. नमस्कार.
सांगू शकत नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की आज सकाळी मला ते कळालं की इथे हा कार्यक्रम साजरा होतोय. तर म्हणजे जे श्रोता संघ आहे त्यांचा कार्यक्रम दरवर्षी कुठेतरी होत असतो, पण हा कार्यक्रम हे आज माझ्या वाचनात आलं आणि त्यानिमित्ताने मी आज ठरवून ठेवलं होतं की आज या कार्यक्रमाला उपस्थिती लावायची म्हणून मी आलो आहे. मला खूप बरं वाटलं इथे. मला असं वाटलं की मी माझा जो जुना छंद मी जोपासत होतो त्या काळात मी पुन्हा गेलोय असं मला वाटायला लागलंय. त्यामुळे या कार्यक्रमाचे आयोजक जे कोणी असतील त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. अशा प्रकारचा कार्यक्रम ज्या ज्या वेळेला ते आयोजित करतील त्यावेळेला त्यांनी मी माझा नंबर देऊन ठेवतो वाटल्यास त्यांना, त्यांनी मला आवर्जून उपस्थित राहायला, मला उपस्थित राहण्याची संधी द्यावी, मला खूप बरं वाटेल. त्या त्या वेळेला मी माझं जे काही मनोगत असेल मी त्यावेळेला सांगेल. धन्यवाद.
फ्रेम न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रविकुमार. आज आपण रेडिओ दिनानिमित्त आज आपण सरांच्या घरी कार्यक्रम ठेवलेला होता, त्यामुळे आपण इथं आलेलो आहोत. तर सरांनी हा इथं इतिहासाचा साठा ठेवलेला आहे, तो साठा आपण बघण्यासाठी आलेलो आहे. तर प्रत्यक्षात आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत की हा त्यांनी साठा कसा जमवून ठेवला आणि त्यांची मुळात ही आवड कशी निर्माण झाली, त्याबद्दल सर आपल्याला सांगतील. सर.
लहानपणापासून रेडिओची आवड होती, कारण आमच्या लहानपणी रेडिओशिवाय मनोरंजनाचं दुसरं कोणतंही साधन नव्हतं. रेडिओवर आम्ही सकाळी सिलोनवरचे गाणे ऐकायचो. नंतर विशेषतः रेडिओवर बिनाका गीतमाला दर बुधवारी व्हायचा, तो ऐकायचो. त्यानंतर क्रिकेटची कॉमेंट्री रेडिओवर ऐकायचो. तर ह्या तीन गोष्टीमुळं रेडिओ आजही आमच्या घरामध्ये आहे, किचनमध्ये, प्रत्येक ठिकाणी आहे. घरामध्ये आमची महिला पण रेडिओ ऐकत ऐकतच स्वयंपाक करते.
सर, ही मुळात आवड तुम्हाला वयाच्या कितव्या वर्षापासून निर्माण झाली आणि हा तुम्हाला असं का वाटलं की हा ठेवा आपण इतिहासात ठेवा आपण जोपासला पाहिजे, ते भावी पिढीला सुद्धा आपण तिथपर्यंत पोहोचवला पाहिजे?
तर आहे, लहानपणी गावामध्ये तो बायोस्कोप घेऊन यायचा, तेव्हा आम्ही ते बसून ती रील बघायचो. तर तेव्हा ते फिरवायचं, तेव्हा आम्ही ते तेव्हापासूनच कुतूहल होतं ग्रामोफोनचं. नंतर जेव्हा आता एज्युकेशन वगैरे संपलं माझं आणि नोकरीला लागलो, तेव्हापासून हे एक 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 1989 पासून जमा सुरू केले.
1991 पासून तुम्ही सुरुवात केलेली आहे.
89 पासून,
ओके, आता हे कितवी इसवी सन कितवी काळापासूनचे आपल्याकडे रेडिओ आहेत?
1940 पासूनचे रेडिओ आहेत वर्किंगमध्ये.
वर्किंगमध्ये?
वर्किंगमध्ये.
अच्छा.
म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून.
काळापासून.
हा.
हे तुम्ही म्हणजे कुठून कलेक्शन केलं? आणि
हे मी म्हणजे अगदी चालता चालता एखाद्या गाड्यावर, भंगारच्या गाड्यावर काही दिसलं तरी घेतो, OLXवरून घेतो, मार्केट प्लेस फेसबुकवरून घेतो आणि इथं रविवारचा बाजार आहे तिथून मला काही मित्र जे स्क्रॅप विकतात ते आणून देतात. पंजाबहून पण येतो मला माल आणि गुजरातहून पण येतो.
सर, हा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी भरवता?
हा, दरवर्षी भरवतो.
भावी पिढीला तुम्ही काय सांगणार आहात की या कार्यक्रम?
भावी पिढीला हेच सांगतोय की तुम्ही रेडिओ ऐका आणि महिलांना हे सांगतो, मोबाईलवर धारावाहिक बघता बघता स्वयंपाक करण्याऐवजी रेडिओ ऐकत ऐकत स्वयंपाक करा. आणि मुलांना पण मोबाईल आणि कार्टून बघण्यापेक्षा रेडिओ ऐका, कारण रेडिओवर लहान मुलापासून वयस्करापर्यंत आणि दिवसाच्या ऋतूप्रमाणे सगळेच कार्यक्रम असतात. सकाळ, दुपार, संध्याकाळ, म्हणजे सकाळी भक्तिगीत आहेत, बातम्या आहेत, आरोग्यविषयक आहेत, सगळ्याच आहेत त्यात.